की राजा उदार झाला आणि हातात धतुरा दिला, अशी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. म्हणजे एकीकडं करोडो रुपयाचे फ्लेक्स लावायला सरकारकडे पैसा आहे, पीएम वाढदिवस साजरा करताना ड्रोन लाईट शो दाखवून करोडो रुपये खर्च केले जात आहेत, पण जो शेतकरी उद्ध्वस्त झालाय त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता यांच्याकडे पैसा नाही, शेतकऱ्यांना आधार द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सर, मागच्या महिन्यामधली घटना आहे, तुम्हाला माहिती असेल, ठाऊक असेल, आपण जाणून आहात. ऑगस्ट महिन्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या आदल्या दिवशी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. आत्महत्या करायच्या आधी हा शेतकरी अण्णाभाऊ साठे यांची कविता म्हणत होता. म्हणजे ऐकायला जड वाटेल, पण ती कविता होती की ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली व्यवस्था भ्रष्टतेनं रंगीत झाली, असं म्हणत शेतकऱ्यानं गळ्यामध्ये गळफास अडकवला. आणि आश्चर्याची गोष्ट सांगतो, दुसऱ्या दिवशी सरकारनं करोडो रुपयाच्या वर्तमानपत्रामध्ये अण्णाभाऊ साठे जयंतीच्या जाहिराती दिल्या. ही आत्ताची महाराष्ट्रामधली परिस्थिती आहे. तुम्ही पीक विमाचा मुद्दा मगाशी मांडला, पीक विमाचे चारही ट्रिगर सरकारनं बंद केलेत. आज पीक विमा महाराष्ट्रामधल्या कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? आदरणीय रविकांत भाऊ तुपकरांनी जो मुद्दा मांडला त्या शेतकऱ्याची व्यथा आपल्यासमोर आली पाहिजे. मी नावासहित तुम्हाला सांगतो, खातगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, संजय कोहकडे नावाचा शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यानं अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. रविकांत भाऊ, त्याने सांगितलं की शेतीचं नुकसान होतंय, जरा बघा. अधिकाऱ्यांनी सांगितलं हे निवेदन घरी घेऊन जा, नाहीतर सरकारी कामात व्यत्यय आणला म्हणून 353चा गुन्हा तुमच्यावर दाखल करू. घरी येऊन शेतकऱ्यांना विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. आम्ही कुठल्या अधिकाऱ्यांच्या भरोशावर पंचनामा करणार आहोत? अहो, तुम्ही तहसीलदार, कलेक्टर सोडा, सुद्धा तलाठी आणि कोतवाल सुद्धा शेतावर जायला तयार नाही. कुठली यंत्रणा उभी करतायत? कृषी मंत्री राज्यात कुठे आहे?
खरंय, मी या मताशी सहमत आहे.
कृषी मंत्री.
मी या मताशी सहमत आहे की आज राज्यातल्या 36 पैकी 30 जिल्हे जर पाण्याखाली असतील तर या मुंबईमध्ये एक सुद्धा नेता दिसला नाही पाहिजे.